गुलगुले हे गोडसर, फुलसर आणि कुरकुरीत स्वादांचे पारंपरिक तळलेले पदार्थ, जे रमजान ईदच्या खास निमित्ताने आवर्जून स्वादिष्ट वाटतात. खमंग आणि सोपे गुलगुले तुमच्या सणाच्या आनंदात गोडवा वाढवतील. चला तर मग जाणून घेऊया ही खास आणि झटपट तयार होणारी रमजान ईद स्पेशल गुलगुले रेसिपी. चंद्राच्या प्रकाशात ईदाचा सण आला, सुख शांती संदेश घेऊन आला. गोडवा वाढवूया प्रेमाचा नात्याचा, ईद मुबारक म्हणूया सर्वांना आनंदाचा. ईदाच्या या आनंदी क्षणी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रमजान ईद स्पेशल गुलगुले ही रेसिपी. तर तुम्हाला Sunita Kitchen Recipe मराठीमध्ये अचूक प्रमाण आणि परफेक्ट रेसिपी पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. गुलगुले ही रेसिपी नवीन शिकणाऱ्यांसाठी पहिल्याच प्रयत्नात सोप्या पद्धतीने ही रेसिपी करता येईल. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी आपण साहित्य पाहूया. तर इथे मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तर इथे दोनशे पन्नास ग्रॅम या मेजरमेंटची ही वाटी आहे. याच वाटीने मी इथे एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. हेही दोनशे पन्नास ग्रॅम गव्हाचे पीठ आहे वजनी प्रमाणात. इथे आपल्याला लागणार आहे गूळ विरघळवण्यासाठी एक कप पाणी, त्याचबरोबर गुलगुलेला क्रिस्पीपणा येण्यासाठी बारीक रवा दोन चमचे घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, एक चमचा खसखस, एक चमचा सुंठ पावडर, एक चमचा जायफळ आणि वेलची पूड, पाव चमचा सोडा, दोन चमचे बडीशोप. इथे मी जाडसर अशी बारीक करून घेतलेली आहे बडीशोप. त्याचबरोबर आपल्याला गुलगुले तळण्यासाठी तेल किंवा तूप लागणार आहे. इथे मी एक रिकामा बाउल घेतलेला आहे, याच्यामध्ये टाकूया किसून घेतलेला गूळ. तर इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे, याच्यातला आपण अर्ध पाणी ओतायचं आहे सुरुवातीला, अर्ध साईडला ठेवून द्यायचं. तर आता गूळ विरघळून घ्यायचा या पाण्यामध्ये. गूळ विरघळवायला एक ते दोन मिनिटं जातात. तर इथे मी पूर्णपणे हा गूळ विरघळून घेत आहे. बघू शकता इथे गूळ आपला विरघळून झालेला आहे. तर हा विरघळून घेतलेला गूळ गाळून घ्यायचा, जेणेकरून याच्यामध्ये काही कचरा खडे वगैरे असले तर ते निघून जातात. इथे मी एक रिकामा बाउल घेतलेला आहे, याच्यामध्ये आता हे गाळून घेऊया.
गुळाचं पाणी इथे गाळून झालेलं आहे. गाळून घेतलेल्या याच गुळाच्या पाण्यामध्ये आपण सर्व मसाले टाकून घ्यायचे. सुंठ पावडर, बडीशोप, वेलची जायफळ पूड, चवीनुसार मीठ, खसखस, दोन चमचे बारीक रवा, पाव चमचा सोडा. आता हे सर्व या गुळाच्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. गुळाच्या पाण्यामध्ये हे मसाले टाकल्यामुळे या मसाल्यांचा स्वाद अगदी अप्रतिम उतरणार आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला हा मसाला सर्व गुळाच्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा. तर या पद्धतीने एकदा गुलगुले बनवून पहा. तर इथे आपला सर्व मसाला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं करून गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं. मिक्स करूया. इथे बघू शकता मिक्स झालेलं आहे. आता राहिलेलं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं. मिक्स करूया. मगाशी आपलं राहिलेलं अर्धा कप पाणी याच्यामध्ये टाकून घेऊया. जर हे बॅटर मिक्स करताना एक्स्ट्राचं जर पाणी लागलं असेल तर याच्यामध्ये परत टाकून घ्यायचं जास्तीचं पाणी. तर पाण्याचा अंदाज मागे पुढे होऊ शकतो. तर याच्यामध्ये आणखी जास्तीचं आपल्याला पाणी लागणार आहे. तर आणखी अर्धा कप पाणी टाकून घेऊया. मिक्स करायचं. जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर गव्हाच्या पिठाचं प्रमाण वाढवून घ्यायचं आणि जर गव्हाच्या पिठाचं प्रमाण जास्त झालं तर पाणी वाढवून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला आणखी अर्धा कप पाणी लागणार आहे. मिक्स करूया. तर इथे आपल्याला टोटल मिक्स करण्यासाठी हे बॅटर दोन कप पाणी लागलेलं आहे. तर चमच्याने मिक्स करून झाल्यानंतर ते हाताने मिक्स करून घेऊया. याच्यातल्या गुठळ्या वगैरे फोडून घ्यायच्या हाताने आणि अगदी सैलसर असं पीठ तयार करून घेऊया. इथे बघू शकता बॅटर अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर याची कन्सिस्टन्सी बघा, या पद्धतीने सैलसर असं हे बॅटर बनवून घ्यायचं.
तर बॅटर बनवताना पाण्याऐवजी तुम्ही दुधाचाही वापर करू शकता, याच्याने गुलगुले अगदी स्वादिष्ट लागतात. तर हे बॅटर बनवण्यासाठी एक वाटी गव्हाच्या पिठासाठी आपल्याला दोन कप इतकं पाणी लागलेलं आहे. पाण्याचं प्रमाण अगदी अचूक झालेलं आहे आणि बॅटर इथे आपलं तयार झालेलं आहे. आता आपण याचे गुलगुले बनवून घेऊया. तर हे गुलगुले तळण्यासाठी पाण्याचा हात घ्यायचा आणि बॅटर घ्यायचं आणि गुलगुले तेलात सोडून घ्यायचे. गुलगुले तळण्यासाठी एकीकडे मी तेलही गरम करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला तेल गरम झाले का चेक करायचं आहे. तर याच बॅटरचा छोटासा गोळा या तेलामध्ये सोडून बघूया. तर बघू शकता इथे अगदी आपलं तेल गरम परफेक्ट झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता गुलगुले सोडून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर गॅस स्लो ठेवायचा, जेणेकरून गुलगुले तेलामध्ये सोडल्यानंतर ते काळे पडणार नाहीत. आता आपण गुलगुले तेलात सोडूया. इथे बघू शकता सर्व गुलगुले तेलामध्ये सोडून झालेले आहेत. तर अगदी वाकडे तिकडे जरी सोडले तर तेलामध्ये ते फुगून गोल असेच होतात. तर बघू शकता इथे अगदी गोल असेच झालेले आहेत, अगदी टम्म असे फुगीर झालेले आहेत. बाहेरून क्रिस्पी आतून मऊसर असे हे गुलगुले होतात. तर आता सोनेरी कलर होईपर्यंत तळून घेऊया. इथे बघू शकता नावाला साजेल असे आपले इथे गुलगुले तयार झालेले आहेत. हे आता एका डिशमध्ये काढून घेऊया. तर अगदी सोनेरी कलर येईपर्यंत तळलेले आहेत. आता तेल नितळून काढून घ्यायचे. ते सर्व गुलगुले तळून तयार झालेले आहेत. रमजान ईद स्पेशल आपले गुलगुले ही रेसिपी तयार झालेली आहे. तर अगदी बाहेरून क्रिस्पी आतून सॉफ्ट असे झालेले आहेत. रमजान ईद स्पेशल गुलगुले ही रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. अशाच माझ्या नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपी पाहण्यासाठी Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.